नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. माझं नाव पार्वती आणि तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आणि परत सर्वांना वटपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सर्व महिलांच्या आवडीचा सण आहे, तर डबल शुभेच्छा तुम्हाला. त्यानंतर ना इथं मी आंब्याचे डहाळे दाखवले होते ना तुम्हाला, तर हे माझ्या श्रद्धाला मी पानं आण म्हटलं होतं 2-3 तोडून, तर तिने डायरेक्ट डहाळे तोडून घेऊन आली. आणि म्हणजे तिनं तिच्या हाताने नाही तोडले, तिच्या मावशीकडून तोडून आणले. तर मला इथं आज वटपौर्णिमेचं म्हणजे पौर्णिमा होती आणि हे बी होतं आपलं मंगळवार, तर कळस भरायचा होता. आणि माझा बराच 7-8 दिवस झाले कळस भरायचा राहून गेला होता. मग मी कळस भरून घेतला पहिले इथे. आणि इथं पूजा वगैरे झाली होती माझी पहिले, फक्त नंतर कळस भरला मी. तर आज देवाला फुलं वगैरे नव्हते आणि श्रद्धाला जा म्हटलं होतं आणायला, तर ती आज बोलली मी नाही जाणार, तिचा काही मूड नव्हता. त्यानंतर थोडेफार घरातले कामं आवरले आणि मला तयारी करायची होती. एक ताई आल्या आणि बोलल्या माझं ब्लाऊज, हा म्हटलं रेडी घेऊन जा. बघते तर आय हुकच करायचे बाकी होते. मग लगेच दोरा घेतला आणि लगेच चालू केला I hook करायला. आता गोष्ट अशी झाली ना, माझ्याकडून ब्लाऊज शिवले जातं पण I hook करायलाच टाईम भेटत नाही. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे काय माहीत. आता एवढं मोठं ब्लाऊज शिवून जातो आपण आणि I hook करायचंच कंटाळून जातो. तर माझ्याकडून चुकून राहून गेलं, मग मी त्यांना ते करून दिलं. त्यानंतर ना ह्या ताई आल्या, यांना ना थोडंसं जुडा वगैरे घालून घ्यायचा होता. आता जुडा घालायचं म्हणलं की स्वतःला जमतच नाही, तर म्हटलं चला मी त्यांना जुडा टाकून देते. आणि यांचं कसं आहे, दरवेळेस लग्न वगैरे असू दे काही असू दे, बऱ्याच वेळेस घालून दिला तर त्यांना पटतं माझ्या हाताचं. तर मग मी अशी बघा छानपैकी थोडीशी हेअरस्टाईल करून दिली आणि असा जुडा घालून दिला. आणि त्यानंतर थोडासा घरामध्ये पसारा पडला होता, म्हटलं आवरून घेते, कारण की यानंतर मला बी तयारी करायची आणि वडाला जायचं आहे त्यासाठी. आणि समर्थ झोपल्यामुळं ना तर माझे सकाळचे बरेच कामं असे निवांत झाले. पोरं झोपले की खरंच सगळे कामं असे निवांत होतात, नाही तर मग चालू राहतं वचा वचा. आणि माझ्यासोबत ना एक असं झालं आज की माझ्या मैत्रिणी ना तर तयारी करून झाली माझी आणि त्या निघून गेल्या, म्हणजे तयारी राहिली होती थोडीशी. तर त्या बोलल्या की आम्ही पुढे जातो. म्हटलं ठीक आहे चालेल, कारण की मी श्रद्धाच्या पप्पाला बोलून घेतलं होतं. आणि मग ते समर्थाला सांभाळणार होते आणि तेव्हा मी वडाला जाणार होते, कारण की मी त्याला तिकडे घेऊन जाऊच शकत नाही. माझा समर्थ खूप डेंजर आहे, इकडं तिकडं पळणं, पूजा नसती करू दिली मला व्यवस्थित, त्यांनी मला एक फेरासुद्धा व्यवस्थित मारू दिला नसता. त्याच्यामुळे मी त्यांना फोन केला आणि बोलून घेतलं. तसं मागच्या वर्षी बी ते आले होते समर्थाला सांभाळायला, त्यांनी सुट्टीच काढली होती आणि यावर्षी बी ते सांभाळायला आले त्याला. आणि मग त्यानंतर इथं मी तयारी करायला सुरू केली. तर मी पहिले ना आपलं पॉन्ड्सचं जे जेल मॉइश्चरायझर येतं ना, मी ते लावून घेतलं. आणि त्यानंतर ना हे फिटमी नाही, त्याच्यानंतर मी प्रायमर लावलं, जे इनसाईटचं प्रायमर असतं ते ऑइल फ्री, ते लावून घेतलं. त्यानंतर फाउंडेशन लावलं मी the फिटमीचं. तर मला छान जातं हे 2-3 प्रोडक्ट आहे ना, तर मी भरपूर असे ट्राय केल्याच्यानंतर हे 2-3 प्रोडक्ट जे आता मी सांगते ना तुम्हाला, तर मला एकदम म्हणजे व्यवस्थित जातं माझ्या स्किनवरती. तर त्यानंतर मी इथं थोडंसं कलर बारचं कन्सिलर बी लावून घेतलं होतं. जास्त काही नाही, असं साधं सिम्पलच मेकअप केला होता मी, कारण की एवढा वेळ बी नव्हता माझ्याकडे आणि समर्थ उठायच्या अगोदर मला हे कंप्लीट करायचं होतं. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की मी ना कॉम्पॅक्ट आणलं होतं, तर त्याचं नाव सांगायचं विसरून गेले होते मी, म्हणजे कॉम्पॅक्टचं नावच विसरले होते. तर ह्यावेळेस मी तुम्हाला सांगते ते ना याचं होतं आपलं फेसेस कॅनडाचं होतं ते. त्यानंतर कॉम्पॅक्ट वगैरे लावून घेतलं आणि थोडं थोडं ना डोळ्याला आय शॅडो लावून घेतला. आणि माझ्याकडं ब्लश होतं ना, तर जे आपलं स्विस ब्युटीचं ब्लश होतं ते चिकन बू पॅलेट येतं ना, ते तर माझ्या समर्थानं तोडून टाकल्यामुळं माझ्याकडं आता ते नव्हतं. तर मी जे आयशॅडो पॅलेट आहे ना त्याच्यातूनच <laughs> थोडंसं जो गुलाबी गुलाबी पिंक पिंक कलर होता तो काढला आणि तो गालाला लावून घेतला आणि मस्त थोडीशी गुलाबी गुलाबी गालं करून घेतले इथे. आणि त्यानंतर मी इथं ॲब्रो सेट करून घेते लगेच थोड्याशा. आणि मला काजळ बी नव्हतं सापडत आज नेमकं, तर जे ॲब्रो पॅलेट आहे ना मी त्याच्यातलाच जो डार्क कलर येतो ना मरून, तो कलर लावून डोळ्याला काजळ म्हणून लावून घेतलं. आणि त्यानंतर ना साडी वगैरे घालून आले आणि तेवढ्यात माझी श्रद्धा म्हणे मम्मी बांगड्या घालायची विसरून जाशील तू, तर ती मला बांगड्या आणून देत होती. आणि समर्थाची बी इथं हालचाल चालू झाली. म्हटलं हा उठायला नको, अजून साडीपिन वगैरे बाकी आहे आणि त्यांना यायला बी वेळ होता त्यासाठी, आणि खूप त्रास देतो मग तो जर एकदा उठला तर. आणि ह्यावेळेस ना मी श्रद्धाला सांगून ठेवलं होतं, जशी तू आज तयारी करायची नाही, नाही तर तिचं दरवर्षीचं असतं मम्मी मला बी तयारी करून पाहिजे. तिला मी सांगून दिलं होतं तुला मी साधा सिंपल ड्रेस घालून देणार आहे, साधी सिंपल तयारी करायची, कारण की वटपोर्णिमा फक्त महिलांची असती, मुलीची नसती म्हटलं. तर ह्यावेळेस माझी गुडगल मस्त ऐकून गेली, <laughs> ऐकलं तिने ह्यावेळेस, तरी बी ना थोडं थोडं चालूच होतं तिचा, लिपस्टिक लाव हे लाव आरशात पाहून. त्यानंतर ना मी माझी इथं टिकली वगैरे लावून घेतली आणि नेकलेस वगैरे घालून घेते. आणि हे झुंबरचं मी बोलत होते की हे झुंबर माझ्या लग्नाला 11 वर्ष झाले, माझ्या लग्नातले झुंबर आहे जे माझ्या आईनं मला दिले होते. तर हे बघा माझं फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर ना बाकीच्या सगळ्या जणी गेल्या होत्या, तर ही एक बाकी होती, हिची तयारी बाकी होती. म्हटलं चला आपण दोघीजणी जाऊ. थोडा वेळ गेला माझा श्रद्धाचे पप्पा यायला, तरी मी तयारी करून 10 मिनटं त्यांची मी वाट बघितली, कारण की ते यायला टाईम होता. तोपर्यंत फोटो वगैरे व्हिडिओ काय करायचं ते करून घेतलं आणि इथं आलो. तर हे बघा या गार्डनमध्ये ना भरपूर गर्दी होती. हिला म्हटलं नको म्हटलं तिथं, चला आपण पुढं जाऊन. आम्ही इकडे आलो कारण की तिथं पहिलेच नंबराला बायाला बाकी होत्या. त्यानंतर इथं आलो आणि ह्या आमच्या मैत्रिणीच आहे, तर या सांगत होत्या तुमची पूजा झाली की चहा वगैरे घ्यायला या. पण म्हटलं नाही, माझा समर्थ घरी, मला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर पूजा आवरायची आणि घरी जायची.
आता हे वटपोर्णिमा म्हणलं तर सगळ्यांच्या आवडीचा सण आणि याची कहाणी तर सगळ्यांनाच माहिती आहे, सत्यवानचे प्राण कसे आणले होते आपल्या सावित्रीनं, तर हे काही सांगायची गरजच नाही, भरपूर जणांना याची कहाणी माहिती आहे. पण आजकाल ना काय काय व्हायला माहिती आहे का, काही ठिकाणी मी असं बघितलं आहे, काही काही लेडीज काय करतात, काही कारणामुळं जाणं होत नाही, लेकरू लहान असो काही असो त्या कारणामुळे जाणं होत नाही ना, तर फांदी घेऊन येतात आणि घरीच असं ते आपलं कुंडीत लावून पूजा वगैरे करतात. पण मग एकदा फांदी तोडली की ती निर्जीव होऊन जाते, सजीव नाही राहत, त्यासाठी मग काहीच फायदा नाही त्याचा पूजा केलेला. मी तर म्हणेन तुमच्या जवळपास जिथं वड असेल तिथंच जाऊन पूजा केलेली की अतिउत्तम. तर हे बघा आमचं ती मी पहिले त्या ठिकाणी गेले होते ना, तो घरापासून एकदम जवळ होता वड, पण गर्दीच खूप होती. हिला म्हटलं नको बाबा वेळ होऊन जाईल. मग इथं आलून लगेच आमच्या दोघीचा नंबर बी लागला आणि अशी मस्त निवांत पूजा झाली. आणि माझ्या श्रद्धाला सोबत नेल्यामुळं माझं व्हिडिओचं काम बी झालं. ती एक बघ एकदम मस्त असा व्हिडिओ घेत होती, जास्त सांगायची गरज नाही पडली तिला, असं कर तसं कर. त्यानंतर हे बघा सण असला की आपल्याला लक्षातच येत नाही आपण जेवलो का काय. तर आता हे वटपौर्णिमाचा सण होता ना, तर आपल्याला उपवास करावा लागतो. आता आम्हाला ना पूजा वगैरे करायला सगळं हे करायला 4 वाजले होते, तरी बी आम्हाला भूक वगैरे नावाची काही चीज <laughs> लागलीच नाही, कारण की आपलं तयारी करण्यात आवरण्यात पटापटा जाऊ दे, पूजा करू दे, हे करू दे, त्याच्यामध्येच आपला पुरा वेळ निघून जातो. तर आपल्याला जेवायचं खरंच लक्ष राहत नाही. आणि माझ्यासोबत ना दरवेळेस होतं एक हरतालिका, संक्रांत आणि वटपोर्णिमा. आणि सगळेच नंतर सांगत होते की अरे मी 4 वाजले तरी बी कोणाला भूक नाही लागली, कारण की हा सणच असा आहे. आणि खास मी तुम्हाला सांगते याचं कारण एक हे, जे भूक लागत नाही ना आपल्याला, त्याचं कारण तर मला असं वाटतं की आपण तयारी करणं, साडी घालणं, फोटो काढणं, पूजा वगैरे करणं, आपला याच्यातच जास्त वेळ जातो, त्यासाठी आपल्याला भूक वगैरे काही लागत नाही जास्त. आणि वडाची विध पूजा वगैरे आम्ही करून घेतली. आणि वडाची पूजा एकदम अशी साधी सिंपल आहे, जास्त काही लागत नाही आपल्याला. सुपारी वगैरे ठेवून दिली, पूजा केली, वडाला फेरे वगैरे मारून घेतले. आणि इथं कोणीच नव्हतं जास्त, तर हिला म्हटलं चल मी तुझी वटी भरते, तू माझी भरून घे, कारण की आपण 5 जणीची वटी भरतो ना त्यासाठी. तर ही माझी इथं वटी भरत होती आणि मी लगेच तिची बी भरून घेतली. आणि असा विचार चालला होता की त्या ताईनं चहा प्यायला बोलवलं, तिथं जाऊन त्यांची बी भरून घेऊ, पण परत म्हटलं नको, खूपच वेळ होऊन जाईल. हिला म्हटलं चल आपण मंदिरात जाऊ, कारण की आम्हाला मंदिरात बी दर्शन घ्यायचं होतं. आणि ह्या बघा माझ्या मैत्रिणी ज्या पुढं निघून आल्या होत्या त्या माझ्यासाठी तिथं वाट बघत होत्या आणि त्या निघल्याच होत्या तिथून, पण तिकडनं मी आले आणि या पुढून आल्या, यांनी मला बघितलं आणि परत मागं आल्या आणि म्हणे तुझ्या नावाची वटी भरायची राहिली होती, तर त्यांनी माझी वटी भरून घेतली या ताईनं. आणि त्यानंतर परत एक ताई त्यांनी बी भरून घेतली. अशी.
इथे ना आम्हाला इन्स्टाला रील टाकायची होती, त्यासाठी व्हिडिओ शूट चालू होता, पण काही जमलंच नाही. नंतर गोंधळ करून दिला सगळ्यांना, कारण की 4 वाजले होते. म्हटलं चला चहा घ्यायचा आहे, तर मग यांच्या घरापाशीच रील चालू होती या ताईंच्या, तर म्हटलं चला इथंच घेऊ. आणि यांना सगळ्यांना मी व्हिडिओमध्ये घेते, म्हटलं तुम्ही आज सगळ्यांना छान तयारी केली, हाय करा सगळ्याजणी. तर ह्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि काही आहे तर त्या म्हणजे आता कसं झालं, काही आधी गेल्या काही नंतर गेल्या, मग सारा गोंधळ होऊन गेला. त्यानंतर ह्या बघा ह्या ताई, हा यांनी सगळ्यांना चहा ठेवला, मी चहा वगैरे घेऊन जा, कारण की आम्ही यांच्या घरापाशी रील वगैरे चालू होती. त्यानंतर मी घरी आले आणि भरपूर पसारा वगैरे पडला होता. पहिले तर मी साडी काढून घेतली आणि माझी जी सकाळी साडी घातली होती ना मी ती घालून घेतली, कारण की मला पुरणाचा स्वयंपाक करायचा होता त्यासाठी. तर इथं माझं बरंच आवरलेलं आहे. आता मी इथं ना भजे काढते. पुरण झालं होतं, आमटी झाली होती, भात आणि रस करायचा बाकी होता, फक्त रस आणि पोळ्या करायच्या बाकी होत्या. तर म्हटलं मी आधी भजे वगैरे काढून घेते आणि लगेच पोळ्या केल्या ना तर मग जेवायला बसता येतं. आणि मी रस बी करून ठेवणार होते लगे हात, कारण की मग थोडासा फ्रीजमध्ये ठेवला ना थोड्या वेळमध्ये असं थंड थंड होतो आणि छान लागतो मग रस पोळीसोबत खायला. तर माझे भजे बी झाले, रस बी झाला आणि मस्त इथं पुरणाच्या पोळ्या बी झाल्या. जास्त काही नाही, मी 4च केल्या होत्या, कारण की तशाच पडतात मग. आणि एकच वाटी डाळ घातली होती, जास्त बी नव्हती घातली, कारण की मग ते पुरण फेकून द्यावं लागतं, मग दुसऱ्या दिवशी खाल्ल्या जातात. मग कधी कधी नाही होत, बनवून नाही झाले मग ते राहून जातं पुरण माझ्याकडनं तसं. तर मग मी थोडं एकच वाटी घातलं होतं, पावशेरला बी कमी. आणि रात्री मी 4 पोळ्या केल्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 2 केल्या होत्या आणि माझं पुरण संपलं. आणि त्यानंतर हे बघा इथं ना मी पुरणाच्या पोळ्या झाल्यावर म्हटलं चला 2-3 ना साध्या पोळ्या करून घेऊ, कारण की उपवास असला ना तर हे गोड जेवण खरंच जास्त जातच नाही. म्हणून मी म्हटलं माझ्यासाठी मी साध्या पोळ्या करून घेते आणि कधी कधी श्रद्धा बी मागत असते. त्यानंतर ना मग महाराजांना ताट वगैरे वाढून दिलं देवांना आणि आरती बी करून घेतली लगेच. आणि पोरींना जेवायला दिलं. समर्थ झोपेतून नेमकंच उठला होता तर त्याला नादी लावून दिलं. त्याला ना जेवत वगैरे काय नाही, पण त्याला रस खूप आवडतात होते, त्याच्यामध्ये अशी पोळी बुडेल आणि आपल्याला हात बी लावू देणार नाही, असाच वैताग द्यायला. तर ठीक आहे म्हटलं असो.
खातोय तेवढं त्यालाच महत्त्व. त्यानंतर आता यांना जेवायला दिलं आणि मला जेवायला बसायचं होतं, पण त्यांनी रडगाणं लावलं आणि मी आता ना त्याला घेऊन बाहेर गेले असते, पण मला आता एवढा दम नव्हता निघत. आता भरपूर वेळ झाला होता, जवळपास इथं 8:30 वाजले होते आणि मी इथं जेवायला बसले. आणि दर म्हणजे वटपौर्णिमाला ते मला ना घास भरवत असतात, पहिला घास उपास म्हणजे उपास त्यांच्या हातानं सोडते मी. तर त्यांनी मला ना पहिले भजा खाऊ घातला. तर त्यांच्याच मनात काय आलं काय माहिती, परत म्हणजे धर पोळी घे म्हणे पुरणाची गोड गोड. आणि त्यानंतर लगेच लेकीचं तर लई कौतुक आहे त्यांना, लगेच श्रद्धाला बी दिला एक घास. आणि मग माझा इथं उपवास सोडून झाला. पण समर्थ माझ्या मांडीवर येऊन बसला होता ना, मला हे बिलकुल पटत नाही की समर्थ माझ्या मांडीवर येऊन बसला आणि मला जेवताच येत नाही डायरेक्ट, कारण की तो वळवळच एवढा करतो. पण आता काय करणार आहे, बसला आहे ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, मी माझ्या व्हिडिओचा एंड इथंच करते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीला व्हिडिओ पाहण्यात इंटरेस्ट असला तर त्यांना सेंड करा माझा व्हिडिओ. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.